पुणे शहराच्या बुधवार पेठेतील त्या संध्याकाळचा थरार. साडेसातच्या सुमारास गजबजलेल्या बुधवार पेठेतील एका उंच इमारतीवरून एका एकोणीस वर्षीय तरुणीने नवव्या मजल्यावरून उडी घेतली आणि परिसरात एकच खळबळ उडाली. अवघ्या काही क्षणातच एका निरागस जीवाने जीवनाचा शेवट केला. बघ्यांची गर्दी जमली, गोंधळ झाला, पण कोणालाही काही कळेना की हे असं का घडलं, कोण होती ती तरुणी आणि तिने इतकं टोकाचं पाऊल का उचललं. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मग सुरू झाला एका हृदयद्रावक कहाणीचा शोध. मंडळी, ही संपूर्ण घटना नक्की काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Public Katta. इमारतीवरून उडी मारणाऱ्या तरुणीची पोलिसांनी ओळख पटवली. नाव होतं मानसी, वय अवघे एकोणीस वर्ष. एकोणीस वर्षांची ती तरुणी याच परिसरात म्हणजेच बुधवार पेठेत वास्तव्यास होती. मानसीने आत्महत्या केल्यावर अनेक प्रश्न उभे राहिले होते, पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पोलिसांना एका छोट्याशा चिठ्ठीत मिळाली. मानसीने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये मी कुटुंबाच्या योग्यतेची नाही या चार शब्दांनी काळीज पिळवटले. पोलिसांना घटनास्थळी जी सुसाईड नोट मिळाली ती वाचून सगळ्यांनाच मोठा धक्का बसला. मानसीने त्यात स्पष्ट सांगितलं होतं की मी घरातल्या लोकांच्या योग्यतेची नाही, मला या कामाचा कंटाळा आल्याने स्वतःहून हे टोकाचं पाऊल मी उचलत आहे. विचार करा, एकोणीस वर्षांच्या एका तरुणीच्या मनात अशी कोणती वेदना होती ज्यामुळे तिला आपलं कुटुंब आपल्या योग्यतेचं नाही असं वाटायला लागलं. या एका वाक्याने तिच्यावरचं मानसिक दडपण किती मोठं असेल याचा अंदाज येतोय. मंडळी, पुणे शहरातील इतर भागांच्या तुलनेत बुधवार पेठेकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन वेगळा आहे. इथे राहणाऱ्या व्यक्तींना अनेकदा अनावश्यक सामाजिक टीकेला किंवा भेदभावाला सामोरे जावं लागतं. मानसी याच परिसरात राहत होती. मानसीने नक्की काय काम केलं हे महत्त्वाचं नाही, पण तिला वाटत होतं की ती जे काम करत आहे ते तिच्या कुटुंबाच्या अपेक्षांना साजेसं असं नाही. तिला कुटुंबाचा अभिमान व्हायचं होतं, पण आपल्या कामामुळे ती कुटुंबापासून दूर जात आहे अशी भावना तिच्या मनात रुजली असावी. या दोन टोकाच्या भावनांच्या संघर्षात ती पूर्णपणे खचून गेलेली होती. ती एकटी पडली. एकोणीस वर्षांच्या या तरुणीला इतक्या मोठ्या दबावाचा सामना करावा लागला. कामाचा ताण, कुटुंबासाठी काहीतरी करण्याची इच्छा आणि आपण अयोग्य आहोत ही भावना, या सगळ्यांमुळे ती मानसिकदृष्ट्या पूर्णपणे एकटी पडली. तिला आधार देणारं कोणी नसेल किंवा तिला आपल्या भावना व्यक्त करत आल्या नसतील, हाच एकाकीपणा तिला टोकाचं पाऊल उचलायला भाग पाडणारा होता. प्रत्येक तरुण मुलीप्रमाणे मानसीनेही तिच्या भविष्याची, तिच्या कुटुंबाची अनेक सुंदर स्वप्न पाहिलेली असतील, पण आयुष्यातील कठोर वास्तव, अविश्वासाची कमतरता यामुळे तिची स्वप्न कोमेजून गेली. तिची ही आत्महत्या म्हणजे तिच्या स्वप्नांची अखेरची लढाई होती, जी मानसी हरली.
मानसीच्या सुसाईड नोटमधील वेदना, मी घरातल्या लोकांच्या योग्यतेची नाही, हे फक्त एक वाक्य नव्हतं, तर ही तिच्या आत दडलेल्या वेदनांची किंकाळी होती. तिला तिच्या कुटुंबावर, तिच्या आई-वडिलांपासून खूप प्रेम असेल, पण काही कारणामुळे तिला वाटलं की तिच्या जगण्यापेक्षा तिचं नसणं कुटुंबासाठी अधिक चांगलं आहे. यामुळेच तिने हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं बोललं जातंय. सध्या विश्रामबाग पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहे. मानसीच्या कामाचा आणि आत्महत्येचा नेमका काय संबंध होता याचा शोध पोलीस घेत आहेत. चिठ्ठीत मानसीने हे स्वतःहून उचललेलं टोकाचं पाऊल असल्याचं म्हटलंय, पण ही फक्त तिची वैयक्तिक चूक नव्हती. ही आत्महत्या म्हणजे संपूर्ण समाजाला विचार करायला लावण्याची घटना आहे. तिला तिच्या कामात आणि जीवनात इतकी निराशा का आली? या परिस्थितीला जबाबदार तरी आहे कोण, असं प्रश्न आता उपस्थित झालेत. मानसीच्या जाण्याने बुधवार पेठेतील वातावरण पुन्हा एकदा गंभीर झालेलं आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळासाठी गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं, पण पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलं. मात्र हा गोंधळ तात्पुरता थांबला असला तरी मानसीच्या मनात निर्माण झालेल्या अयोग्यतेच्या भावनेवर विचार करण्याची गरज आहे. मानसीनं आपलं जीवन संपवलं, पण तिचा हा शेवट अनेकांसाठी एक धोक्याची घंटा आहे. ही फक्त एका मुलीची नाही, तर अनेक तरुण तरुणींची कहाणी आहे, ज्यांना कामाच्या तणावात किंवा सामाजिक दबावामुळे वाटतं की ते त्यांच्या कुटुंबाच्या योग्यतेचे नाहीत. त्यांना सन्मानाचं जीवन जगण्याची संधी आणि मानसिक आधार देणं ही समाजाची मोठी जबाबदारी आहे. मानसीची ही हृदयद्रावक कहाणी आपल्याला एका गोष्टीची जाणीव करून देते, ती म्हणजे समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आत्मसन्मानाने जगण्याचा हक्क आहे. एका एकोणीस वर्षाच्या मुलीला आपलं आयुष्य संपवायला लावलं, कारण तिला वाटलं की ती तिच्या कुटुंबाच्या योग्यतेची नाही. यामुळे कुटुंबाने आपल्या मुलांकडे जबाबदारीने लक्ष देण्याची गरज आहे. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपले Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.